जय नरहरी. सत्तरी पार गेलेलं सोनं झालं स्वस्त. वाचा प्रति तोळ्याच्या तुमच्या शहरातील, गावातील व लहान मोठे सोनाराचे दुकानातील आजचे भाव. सोन्याच्या दरामध्ये या आठवड्यापासून सलग तीन दिवस घसरण झाल्याचे दिसत आहे. सोने चांदीच्या किमती कमी झाल्याने गुंतवणूकदारांनी लहान दुकानामध्ये गर्दी केली आहे. पावसाळा संपला की लगेच गणपती, दसरा, दिवाळी या सणाची लगबग सुरू होते. सत्तरी पार केलेल्या सोन्याच्या भावात घसरण झाली असल्याने ग्राहक परत सोने चांदीचे दागिने करायला लहान सोनारांकडे जात असून भविष्यात सोन्याचे भाव वाढणार अशी चर्चा असल्याने सामान्य ग्राहक परत सोने खरेदी करून ठेवीत असल्याने व त्यांना त्यांचे परिचित शेजारील गावात व शहरात असलेल्या लहान दुकानदाराकडील वरील भावात पक्के बिल मिळत असल्याने त्यांचा कौल व पहिली पसंती लहान दुकानदाराकडे असल्याने आता लहान दुकानात सुद्धा ग्राहक जात असून येणाऱ्या सणासुदीला सोनार समाजाच्या लहान दुकानदाराच्या व्यवसायात वाढ होत असल्याने चैतन्याचे वातावरण निर्माण झाले. मधल्या काही काळात लहान वस्तीत राहणारे व गावातील ग्राहकांना वरीलप्रमाणे भाव हे फक्त मोठ्या कॉर्पोरेट ज्वेलर्समध्येच मिळते ही भावना निर्माण झाली होती. मात्र आता हाच भाव लहान सोनारांचे दुकानात सुद्धा नाईन वन सिक्स हॉलमार्क व कमी मजुरीत मिळत असल्याने व वेळ प्रसंगी काही पैसे मागे पुढे करून मिळत असल्याने त्यांची पहिली पसंती आता लहान व ओळखीचेच आपले परिचित सोनार ह्यांचेचकडे कौल वाढला असून ग्राहक व मध्यमवर्गीय सोनारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. ग्राहक आपल्या पसंतीचे दागिने सोनार कारागिराकडून तसेच तयार करीत आहेत. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनीच्या माध्यमातून सर्व ग्राहकांना जे आपले पैसे सोने चांदीमध्ये गुंतवणूक करून इच्छितात त्यांना आवाहन करण्यात येत आहे की आजचे भाव आपल्या शेजारील दुकानात पक्क्या बिलासहित व पूर्ण रिटर्नची गॅरंटी मिळत असल्याने आपण परत एकदा आपल्या पारंपरिक सोनारांकडेच जावे व जो मागील कित्येक वर्षापासून ग्राहक व सोनारांचा आपुलकीचा संबंध होता तो वृद्धिंगत करावा. सणासुदीनिमित्त तुम्ही देखील दागिने खरेदी करण्याचा प्लॅन करीत असाल तर आज तुम्ही दागिने खरेदी करू शकता. बावीस कॅरेट सोन्याच्या आजच्या किमती. आज बावीस कॅरेट सोन्याच्या किमतीमध्ये शंभर रुपयाची घसरण झाली आहे. शंभर ग्राम सोने सहा लाख त्रेसष्ट हजार नऊशे रुपयांनी कमी झाले तर दहा ग्राम सोने सहासष्ट हजार तीनशे नव्वद रुपयावर आहे. आठ ग्राम सोन्याचा भाव त्रेपन्न हजार एकशे बारा रुपये इतका आहे. एक ग्राम सोन्याचा भाव सहा हजार सहाशे एकोणचाळीस रुपये इतका आहे. चोवीस कॅरेट सोन्याच्या किमती. शंभर ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव सात लाख तेवीस हजार सातशे रुपये इतका आहे, तर दहा ग्राम सोन्याचा भाव बहात्तर हजार तीनशे सत्तर रुपये आणि आठ ग्राम सोन्याचा भाव सत्तावन्न हजार आठशे शहाण्णव रुपये, तसेच एक ग्राम सोन्याचा भाव सात हजार दोनशे सदतीस रुपये इतका आहे. अठरा कॅरेट सोन्याचे किमती. अठरा कॅरेट शंभर ग्राम सोन्याची किंमत पाच लाख त्रेचाळीस हजार दोनशे रुपये, दहा ग्राम म्हणजे एका तोळ्याचा भाव चौपन्न हजार तीनशे वीस रुपये आणि आठ ग्राम सोन्याचा भाव त्रेचाळीस हजार चारशे छप्पन रुपये इतका आहे. तसेच एक ग्राम सोन्याचा भाव पाच हजार चारशे बत्तीस रुपये इतका आहे. विविध शहरामधील सोन्याचे भाव. नवी दिल्लीत एक ग्राम सोन्याचा भाव सहा हजार सहाशे एकोणचाळीस रुपये इतका आहे. पटनामध्ये एक ग्राम सोन्याचा भाव सहा हजार सहाशे एकोणतीस रुपये आहे. मुंबईत एक ग्राम सोन्याचा भाव सहा हजार सहाशे चोवीस रुपये, तर पुण्यात एक ग्राम सोन्याचा भाव सहा हजार सहाशे चोवीस रुपये. कोलकातामध्ये एक ग्राम सोन्याचा भाव सहा हजार सहाशे चोवीस रुपये आहे. चांदीच्या घसरलेल्या किमती. एक किलो चांदीच्या किमती शंभर रुपयांनी कमी झाल्या, त्यामुळे एक किलो चांदीचा आजचा भाव नव्वद हजार नऊशे नऊ रुपये इतका आहे, तर शंभर ग्राम चांदीचा भाव नऊ हजार नव्वद रुपये आणि दहा ग्राम चांदीचा भाव नऊशे नऊ रुपये इतका आहे. मुंबईत एक किलो चांदीचा भाव नव्वद हजार नऊशे रुपये, पुण्यात एक किलो चांदीचा भाव नव्वद हजार नऊशे रुपये, पटनामध्ये एक किलो चांदीचा भाव नव्वद हजार नऊशे रुपये, अहमदाबादमध्ये एक किलो चांदीचा भाव नव्वद हजार नऊशे रुपये, कोलकातामध्ये एक किलो चांदीचा भाव नव्वद हजार नऊशे रुपये, तर नागपूरमध्ये एक किलो चांदीचा भाव नव्वद हजार नऊशे रुपये इतका आहे. रोजचे सोने व चांदीचे भाव घर बसल्या माहिती करून घेण्यासाठी आपण आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला लाल अक्षरातील सबस्क्राईबवर क्लिक करून घंटीच्या बटनला प्रेस करा व आपण हे भाव आपल्या मित्र, परिवार, नातेवाईक यांना शेअर करून त्यांनाही आजच्या ह्या भावात गुंतवणूक करण्याचा सल्ला देऊ शकता. तर आज इथेच थांबूया, भेटूया परत नवीन माहितीसहित. जय नरहरी.